Hello friends, good morning. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे 6:30 वाजले होते. मी पण उठले होते आणि आमचं पिल्लू पण उठलं होतं. आमचं पिल्लू 5:30 वाजल्यापासून जागी होतं. तर नंतर तिला बाहेर वगैरे आणलं आणि आबा इकडं तिला खेळवायले होते. आई तोंड धुवायला होत्या बाथरूममध्ये. इकडं सुमीसाठी पाणी ठेवलं होतं आंघोळ करण्यासाठी. इकडं कांदापात होती कट केलेली, रात्रीच कट करून मी ठेवली होती. भांडे पण रात्रीच घासून ठेवले होते, कारण सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा डब्बा करावा लागतो त्याच्यासाठी. तरी पहिल्यांदा भांडे जे घासलेले होते ते काय त्या मांडणीमध्ये सगळे पहिल्यांदा लावून घेणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझं सकाळी 6:30पासूनचं 1पर्यंतचं जे daily Routine आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथं पहिल्यांदा भाजीची तयारी चालू आहे माझी, कारण आई होत्या बाथरूममध्ये तोंड धुवायला होत्या, तर त्याच्यामुळं म्हणलं की पहिल्यांदा त्यांचं होईपर्यंत मी भाजीला फोडणी देऊन होईल माझी कांदापात करायची होती. तर इथं भाजीला फोडणी चालू होती आणि आमचं पिल्लू तिकडं बाहेर म्हणजे हॉलमध्ये खेळायला होतं आबासोबत. ती काय सकाळ सकाळ त्रास देत नाही, डब्बा करायच्या टायमिंगला किंवा कामाच्या टायमिंगमध्ये तिने काय त्रास देत नाही. नंतर प्रत्येक बाळाचं वेगवेगळं असतं, कोण त्रास देतं आहे तर कोण नाही देत. काय काय बाळ खूपच जास्त रडतात आणि काय काय जण नाहीत रडत. तर आमची माही जी आहे ती मला सकाळ सकाळ त्रास तर काही देत नाही, सकाळी पण नाही आणि दिवसभर पण नाही तिनं त्रास देत. गपचूप तिची तिने खेळायलेली असती, खुळखुळा हे ते सगळं तिच्या हातात असते आणि आई आबा तसे त्याच्याजवळ असतेतच, पण जेव्हा ते नसते तर तेव्हा पण तिनं काही त्रास कधी देत नाही. इकडं भाजीमध्ये मी शेंगदाण्याचं कूट, मीठ, लाल चटणी आणि मसूर डाळ जी आहे ती टाकलेली आहे. आणि कांदापात काही खूप जास्त होती आज करायची, म्हणजे गड्डी जी आहे मेथीचीच म्हणते काय ते, कांदापातची जी पेंडी होती ती खूप जास्त मोठी होती, त्याच्यामुळं 20 रुपयाला भेटली होती. सुमितनं आणली होती रात्री. सुमितला आणि मिस्टरांना दोघांना पण सकाळी 8:30पर्यंत डब्बा पाहिजे असते, त्याच्यामुळं लवकर सगळं करावं लागतंय. त्याच्यामुळं 6:30, 7पर्यंत उठते मी. तिथून पुढे सगळं डब्याची वगैरे तयारी करते, कारण रात्री सगळं तयारी करून ठेवलेली असते, फक्त उठून फक्त भाजी आणि चपाती करायची असते. तर इथं भाजी वगैरे झाली होती, सगळं भाजी करून झाली होती आणि आता दात घासणार होते मी. दररोज तर पहिल्यांदा उठल्याच्या नंतर दातच घासते मी, पण आज बाथरूममध्ये आई होता त्याच्यामुळं पहिल्यांदा भाजी केली आणि नंतर दात घासण्यासाठी आलेली. आणखीन पीठ वगैरे मळायचं राहिलेलं आहे, फक्त भाजी झालेली आहे. आता दात वगैरे घासायचे आणि मग पीठ मळायचं, चहा वगैरे करायचं आणखीन भरपूर काय. मध्ये मध्ये आमच्या पिल्लूला, आमच्या माहीला बोलत बोलत हे सगळं करायलेली असते मी. माही तिकडे एकटीच एकटीच नसती, म्हणजे मी जेव्हा आई आबा नसते तेव्हा ती एकटीच असते, तेव्हा ती एकटीच खेळलेली असते. तर तिला बोलत बोलत माझी सगळी कामं चालू असतात. तोंड वगैरे धुवून झाल्याच्यानंतर बाहेर आले, बघितलं भाजी झालेली आहे का, तर याच्यात थोडंसं पाणी आज थोडं जास्त झालं होतं पातीमध्ये, कांद्याच्या पातीमध्ये, तर त्याच्यामुळे आणखीन थोड्या वेळाला शिजू देणार आहे. आमचं पिल्लू पण इकडं खेळायला लागले आई आबासोबत.
नाही.
तरी उठली होती.
उठली होती, लय वेळ नव्हती जागी, 10-15 मिनिटं होते जागी. हो, 10-15 मिनिटं होते म्हणावं जागी. मी झोपीत होते, त्याच्यामुळे नाही जास्त खेळविला आम्हाला, है ना पिल्लू? आणि आता घेतलेलं आहे पीठ मळायला. आज पीठ थोडंच आहे, गव्हाचं पीठ. किती 5-6 चपात्या होणार आहेत. तर आज गव्हाचं दळण पण आणायचे, जेवढं होतं तेवढ्याच्याच आज फक्त डब्यापुरत्या चपात्या होणार आहेत. तर इकडं कोरडं पीठ थोडंसं बाजूला काढून घेतलं मी, मीठ वगैरे टाकलं आणि इथं आता मळायला चालू केलेलं आहे मी. फक्त आता चपात्या राहिल्यात करायच्या. डब्याला काय मी भात वगैरे तर काय देत नाही, बाकी शेंगदाण्याची चटणी ठेचा वगैरे असल्याच्या नंतर देते. माझा इकडं पूर्ण स्वयंपाक होत पण आलेला आहे, पण आणखीन सुमित पण उठले नाहीत आणि मिस्टर पण उठलेले नाहीत. आणि पाणी तर गरम करून ठेवलेले आहे, ते पाणी गरम केलेलं पण थंड होऊन चाललं आहे, तरी आणखीन उठले नाहीत. <clears throat> आज सुमित पण जरा उशीरच काय ते उशीरच उठलेत. दररोज तर किती 6:30-7पर्यंत उठून आंघोळ वगैरे करून तयार असतात. आज जरा उशीर केला आहे त्यांनी. <clears throat> आणि मिस्टर तर काय दररोज 7:30-8लाच उठते, तर त्यांचं उशीरच असते सगळं. आई इकडे गेल्या होत्या आता खाली पाण्याचा जार भरण्यासाठी, कारण आमच्या इकडे 8 वाजता पाणी जाते. तर 7:30लाच खाली गेल्या होत्या पाणी आणण्यासाठी. आणि दुकानचं पण थोडंसं सामान आणायचं होतं, काय ते पोहे वगैरे आणायचे होते, पोहे मिरच्या पोहे करायचे होते आज नाश्त्याला, कारण आज चपात्या कमी होत्या, त्याच्यासाठी चहा चपाती दररोज असते आमच्या इथं नाश्त्याला, पण आज चहा चपाती नव्हती, चपाती कमी आहे, तर त्याच्यामुळं पोहे करण्याचं ठरलं होतं. पण नंतर चपात्या थोड्या जास्त झाल्या, म्हणजे चहा चपाती खाता येईल एवढ्या चपात्या झाल्या होत्या, त्याच्यामुळं पोहे पण नंतर कॅन्सल केलं मी करायचं, चहा चपातीच दिली, चहा चपाती बिस्किट दिलं मी सगळ्यांना. एकदम फास्टमध्ये माझं इकडं चपात्या करणं चालू आहे, कारण थोड्या वेळाने किती 1-1.5-2 तासाने आमची माही जी आहे ती थोडंसं रडती, भूक लागली की तिला, त्याच्यामुळं थोडंसं फास्टमध्ये सकाळचं काम आवरावं लागतं मला. आणि आज श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आहे, तर आजच्या सोमवारच्या दिवशीचं माझं तुम्हाला रुटीन दाखवते मी. आणि सोमवारी मला 2 वेळेस स्वयंपाक करावा लागते, 2 म्हणजे काय दिवसातून 3 वेळेस मला स्वयंपाक करावा लागते. सकाळी ह्या दोघांचे डबे, नंतर थोड्या वेळानंतर आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर भाकरी, आईला आबाला उपवास असते, दोघं पण सोमवार धरतात, त्याच्यामुळं आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर त्यांचा सेपरेट स्वयंपाक असते. आणि नंतर संध्याकाळचा तर काय आमच्या तिघांसाठी वेगळा असते स्वयंपाक.
जाऊ द्या म्हणलं.
मी या करायला पिल्लू आमचं पप्पाची.
बघ हो
इकडे आता ठेवले चहाला, चपात्या झालेल्या आहेत. पिल्लू पिल्लू काय बघायला तुम्ही?
देव बाप्पा, देव बाप्पा, या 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 या.
सूर्याला काय दिसायला ग तुला?
या या, तिकडं तिकडं तिकडं, या या. आंघोळ घातली देव बाप्पा, या या या.
बघ ना सूर्याकडे.
देव बाप्पा, या या या. तो चिवताई आली, चिवताई चिवताई.
अंगठीच धरायचे तर आम्हाला, अंगठीच धरायचे तर उठायचंय,
देव बाप्पा, देव बाप्पा, बघा बघा देव बाप्पा.
उठायचंय. बसवा तिला, बसवा. तर आता सकाळचे किती 8:30 झालेले आहेत. मिस्टर आणि सुमित दोघं पण गेलेले आहेत कामावर. त्यांचे त्यांचे डबे वगैरे भरून दिले, त्यांचा चहा वगैरे झाला, चहा नाश्ता सगळं झालं. आणि बाकी सगळ्यांचं झाल्याच्या नंतर मी घेतलेला आहे चहा बिस्किट आणि चपाती पण घेतलेली. आणि आमच्या पिल्लूला सगळं लक्ष चपातीकडं आणि बिस्किटाकडं आहे, तिला पण पाहिजे. तर तिच्याकडं दिलं ना की हात करते. आता तिला कळायला लागले वरचीवर कशी करायला लागली, त्याच्यामुळे मी चपातीची प्लेट आणि बिस्किटाची प्लेट लपवून ठेवली होती.
चिवताई चिवताई, या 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 या.
तो त्याच्यात बाळ बसले, तो बाळ
तेव्हा त्याच्यात बाळ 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 बसल्या त्याच्यात बाळ.
घ्या की सगळ्या तोंडून चालला.
आमचा खेळ.
तर इथं आता आमच्या पिल्लूची आंघोळ वगैरे झाली होती आणि तिला इथं झोपवण्याचा प्रयत्न चालला होता, पण ती काही झोपतच नाही लवकर आंघोळ झाल्याच्या नंतर. आणि तिनं झोपल्याच्या नंतर हे सगळे घरं वगैरे झाडून घ्यायचेत आणि कपडे पण धुवायचेत. इकडं आई आज सोमवार असल्यामुळं देवाची पूजा करायला लागल्या होत्या आणि मला बाथरूम पण घासून घ्यायचे होते. तर आंघोळ वगैरे मी पण करून आलेली आहे. नंतर केला थोडासा चहा आईसाठी आणि आबासाठी, दोघांसाठी पण चहा करायचा होता. त्यांना चहा प्यायचा होता आंघोळ झाल्याच्या नंतर, त्यांना चहा लागते म्हणून. तर इथं चहा वगैरे ओतून दिलेला आहे मी आणि त्यांना चहा वगैरे दिल्याच्या नंतर स्वयंपाक करायचा होता. स्वयंपाकामध्ये म्हणजे आई आबाला सोमवार सोडायचा होता, तर त्याच्यासाठी मला भाकरी आणि भाजी करायचं होतं, तर त्याची पण तयारी करायची. पण भाजी करायचं कॅन्सल झालं, खिचडी केली आणि भात खिचडी करायची, भाकरी करायच्यात आणि दुधासोबतच खायचं होतं. आबाला थोडासा जरा पोटाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे एक टायमिंगला त्यांना दूध खायचं असतं, त्याच्यामुळं दुधावरच. आणि सकाळी कांदापात केलेली होती मिस्टरांसाठी ही ती, तर ती पण काय होती, तर त्याच्यामुळे इकडे खिचडीला फोडणी द्यायला चालू आहे आणि नंतर भाकरी करून घ्यायच्यात. तर आता चालू आहे भाकरी. भाकरी पण फक्त 4च करायच्यात.
आणि एक इकडे कुकरची शिटी झाली होती, त्याची सगळी वाफ मोबाईलवरच येली होती, त्याच्यामुळे बघत होते त्याच्याकडं. आणि माझे हात पण माहीत नाही कशामुळे दुखायला होता, हात आणि पाठ कंबर, त्याच्यामुळे मी असं थांबून थांबून थोडंसं भाकरी करत होते. भाकरी वगैरे झाल्याच्या नंतर सगळं किचन वाटा वगैरे क्लीन करून घेतला. आणि बाहेर पाऊस यायला होता, कपडे सगळे टेरेसवर वाळायला घातले होते, तर पळत जाऊन ते पण आणावे लागले, कारण काय ते सकाळी ऊन पडलं होतं आणि संध्याकाळी लगेच, संध्याकाळीच म्हणते थोड्या वेळाने लगेचच पाऊस आला आणि सगळे कपडे भिजून गेले, काहीच उपयोग झाला नाही वर वाळ घातलेल्याचा. तर ते झाल्याच्या नंतर मी थोडंसं भाकरी वगैरे झाल्याच्या नंतर थोडंसं आडवं झाले होते फरशीवरच खालच्या. आणि आमचं पिल्लू पण उठलं होतं झोपेतून, ते पण आईच्या आणि आबाच्या दोघांच्या मध्ये खेळायला लागली होती. ते सगळं झालंच आम्ही जेवण वगैरे केले, त्याचा मी व्हिडिओच नाही शूट केला, कारण मोबाईल इकडं काय ते मोबाईल इकडं हॉलमध्ये होता आणि आम्ही किचनमध्ये जेवण करत होतो. उठण्याचा कंटाळा केला, त्याच्यामुळं जेवणाचा व्हिडिओ मी घेतला. तर अशा प्रकारे होता माझा सकाळी 6:30 वाजल्यापासूनचा 1पर्यंतचं सगळं काम, डब्यांची घाई, सगळ्यांचीच घाई. तर अशा प्रकारे जातो माझा दिवस. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.